नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑग- ऑगस्ट आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यातील शेती पिकांचं नुकसान झालेल्या जे अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांचं नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत maharashtra शासनाने विविध जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे आहेत अनुदानाची रक्कम वितरित करण्यास सुरुवात केलेली आहे. आजच्या जी आरमध्ये काही जिल्ह्यांचं या ठिकाणी जे आहेत यादीमध्ये नाव आलेलं आहे, त्या जिल्ह्यांसाठी ऑगस्ट ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये नुकसान झालेलं आहे त्या सर्व जिल्ह्यांना जे आहेत निधी वितरित करण्यात आलेले आहे. maharashtra शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे, जी आर आहे आणि या जी आर अंतर्गत या ठिकाणी ही मदत वितरित केली जात आहे. तर अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते आणि यासाठी बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त जे आहे तीस एक दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, वीज कोसळणे, समुद्राचे उसान उधाण असेल, आकस्मिक आग असेल, या सुद्धा जे आपत्ती आहेत ते नैसर्गिक आपत्तीमध्ये या ठिकाणी धरण्यात आलेले. त्याचबरोबर बावीस सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सततचा पाऊस, जर रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत असेल, सात आठ दिवस रिमझिम पाऊस आणि त्या पावसामध्ये सततचा हा पाऊस चालू असतो आणि या पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान होत असतं आणि त्यासाठी सुद्धा राज्य सरकारनं एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जे सॉरी बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार सुद्धा आता सततचा पाऊस जर पडत असेल, त्यामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल तर सुद्धा आता शेतकऱ्यांना मदत दिली जाते. एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल यामुळे झालेल्या शेती पिकांचं नुकसानीसाठी अवेळी पाऊस, गारपीट, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन हेक्टरवरून आता तीन हेक्टर मर्यादा सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे तीन हेक्टर पर्यंत जमीन असेल त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये या ठिकाणी राज्य सरकार मदत देतो. त्याच प्रकारे ही हेक्टर तीन हेक्टर मर्यादेपर्यंत त्यांना ही मदत दिली जाणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांचं नुकसान झाल्यासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून विविध मागणींचे प्रस्ताव जे आहेत शासनाला प्राप्त झालेलं होतं आणि त्या शासनाला जे प्राप्त झालेले अहवाल आहेत, प्रस्ताव आहेत, त्यानुसार जे आहेत राज्य सरकारनं आज जे आहे शासन निर्णय काढून या ठिकाणी निधीचं वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे.
यामध्ये बघितलं तर ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विहित जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार एकूण पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार एवढा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आता ही जी रक्कम असेल डीबीटी अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, ज्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. यासाठी राज्य सरकारनं के वाय सीची सुद्धा सुविधा सुरू केलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तुम्ही जर अद्यापर्यंत के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम असेल ती तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होतील. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीसाठी विहित वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधींचा समावेश नाही, याची दक्षता घेणार घेण्यात यावी. एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. म्हणजे ही रक्कम दोन हजार चोवीसची आहे, म्हणजे ही रक्कम फक्त दोन हजार चोवीस या वर्षासाठी या ठिकाणी बाधित असेल. म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये जर तुमचं नुकसान झालेलं असेल तर या रकमेमधून तुम्हाला मिळणार नाही. इतर रक्कम जी आहे राज्य सरकार वेळोवेळी त्या ठिकाणी देतील. तर या ठिकाणी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी ही रक्कम दिली जाणार आहे. आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आपल्याजवळ आहे. कोणत्या जिल्ह्याला कशा प्रकारे या ठिकाणी मदत वितरित करण्यात आलेली, कोणत्या जिल्ह्याला किती निधी वितरित करण्यात आलेले याची सुद्धा यादी या ठिकाणी आपल्याजवळ उपलब्ध आहे. तर सर्वात महत्त्वाचं ऑक्टोबर ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना वितरित करावयाची मदतीची रक्कम या ठिकाणी खाली देण्यात आलेली आहे. किती शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्याला कोणत्या कालावधीमध्ये नुकसान झालेले आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. जसं की जिल्हा आहे अमरावती, या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं आणि यासाठी राज्य सरकारला जे प्रस्ताव जे आहे प्राप्त झालेलं होतं तीन दहा दोन हजार चोवीसला या ठिकाणी हा प्रस्ताव या ठिकाणी मिळालेला होता. यामध्ये एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकरी पा बाधित आहेत आणि यामध्ये टोटल हेक्टर बघितलं तर शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णव हेक्टर या ठिकाणी क्षेत्र सुद्धा बाधित आहे. यासाठी राज्य सरकारमार्फत पासष्ट कोटी चौतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. दुसरं महत्त्वाचा जिल्हा म्हणजे अकोला. या जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं आणि प्रस्तावनाचा दिनांक तोच असेल तीन दहा दोन हजार चोवीस. यामध्ये पासष्ट हजार छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारनं एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख चा चाळीस हजार एवढा निधी वितरित केलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बाधित झालेला आहे. यामध्ये एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकरी बाधित आहेत आणि यासाठी दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख बावन्न हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये ज्या ठिकाणी नुकसान झालेलं होतं, बाधित शेतकऱ्यांची संख्या बघितलं तर तीनशे एकोणनव्वद आहे आणि यासाठी राज्य सरकारमार्फत पंचवीस लाख सत्याहत्तर हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी अमरावती विभागामध्ये दोन सेक्शन आहे, ज्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेलं होतं, त्यासाठी सुद्धा मदत देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये अमरावतीमध्ये या ठिकाणी अकरा हजार सातशे अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांना या ठिकाणी बारा कोटी चाळीस लाख छप्पन हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यांसाठी या ठिकाणी अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख अकरा हजार तर बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना एकावन्न लाख पंचेचाळीस हजार आठ हजार तर वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख एकसष्ट हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं तर एकूण जो निधी आहे तो अमरावती विभागांसाठी पाचशे बेचाळीस कोटी सॉरी पाचशे चोवीस कोटी आणि चौऱ्याऐंशी हजार एवढा निधी जे आहेत अमरावती विभागाला वितरित करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये अ आणि ब म्हणजेच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस पंचवीस अशा चोवीस सॉरी सप्टेंबर चोवीस अशा दोन्ही महिन्यांचं या ठिकाणी मदत जी आहे वितरित करण्यात आलेली आहे. तर त्यानंतर पुढील जे आहे विभाग आहे आपला पुणे. पुणे विभागामध्ये फक्त कोल्हापूर जिल्ह्यांचं नाव आलेलं आहे, इतर जिल्ह्यांचं नाव आलेलं नाही. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी जे आहेत मदत वितरित करण्यात आलेले, त्यासाठी चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख एक हजार एवढी मदत वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीकडील जे जिल्हे आहेत त्यामध्ये बघितलं तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेलं होतं. ठाण्यांसाठी अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी वीस लाख पासष्ट हजार तर पालघर जिल्ह्यातील शेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणीस कोटी एकोणऐंशी लाख सदुसष्ट हजार, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी छत्तीस लाख चौतीस हजार तर रत्नागिरी जिल्ह्यातील एकोणीसशे तीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख पंचावन्न हजार तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना या ठिकाणी एक कोटी तेहतीस लाख त्र्याण्णव हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर एकूण कोकण विभागाला बघितलं तर या ठिकाणी जे आहे सहासष्ट कोटी चार लाख चौदा हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. टोटल निधी बघितलं तर म्हणजे महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निधींची संख्या बघितली तर एवढी आहे चारशे नव्वद कोटी सॉरी पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार एवढा निधी राज्य सरकारनं आज वितरित केलेला आहे, ज्यामध्ये पाच लाख चौवेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांचा समावेश असेल. एवढ्या शेतकऱ्यांना हा मदत दिली जाणार आहे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये. ज्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये ही मदत जी आहे थेट जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.